आणि अहिल्यानगरमध्ये फळबागा लागवड केली नसताना सुद्धा पीक विमा लाटण्याचा प्रकार कृषी विभागाच्या तपासणीमध्ये उघड झालाय. दोन हजार सातशे चोवीस शेतकऱ्यांनी तब्बल एक हजार दोनशे चौऱ्याहत्तर हेक्टर अधिक क्षेत्र दाखवलं होतं आणि त्या शेतकऱ्यांचा अर्ज कृषी विभागानं बंद केले बाद केलेला आहे, बंद केले. त्या संदर्भातील प्रस्ताव सुद्धा राज्य शासनाकडे पाठवण्यात आलेला आहे. कृषी विभागाने उघड केलेल्या या प्रकरणामुळे शासनाचे तब्बल एकोणनव्वद लाख चव्वेचाळीस हजार रुपये वाचले.
नमूद केलेल्या सर्वे नंबरमध्ये नमूद केलेलं पीक नसताना सुद्धा विमा योजनेत सहभागी होण्याचे काही प्रकार याच्यात दिसून आले होते प्रथमदर्शनी. यावरती मग आपण जिल्हाभरातच गावातल्या जो काही क्षेत्रीय कर्मचारी आहे त्या सगळ्यांच्या मार्फत, तालुक्याचे तालुका कृषी अधिकारी असतील, कृषी सहाय्यक असतील यांच्यामार्फत, तसेच विमा कंपनीच्या प्रतिनिधींच्या सोबत एक जॉईंट इन्स्पेक्शन करून जिथं कुठं फळबागा नाही आहे अशा ठिकाणच्या विमा अर्ज त्या ठिकाणी रद्द करण्याबाबतची कारवाई कृषी विभागानं केलेली आहे.